Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 30 दिवसाचा हा कोर्स आहे. 30 दिवस दररोज 1 तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे 9890398788. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे. कोणाला काही सरपंच व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायचं, कोणाला महापौर व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय. पण हे सगळं होण्यासाठी तुम्हाला बोलता आलं पाहिजे. जो बोलेल त्याची माती विकेल, जो नाही बोलेल त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. हा आमच्या क्लासचा मंत्र आहे मित्रांनो. खास गणेश उत्सवानिमित्त हायस्कूलसाठी उपक्रम, Ratnakar Ausekar यांचा प्रेरणादायी कार्यक्रम कथा कथन. गणपती बाप्पा मोरया. गणेश उत्सव आलेला आहे आणि माझ्या सर्व सबस्क्रायबर्सना, 41,000 सबस्क्रायबर्स आणि 50 लाख व्ह्युअर्सना गणेश चतुर्थीच्या, गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा Ratnakar Ausekar YouTube channel आपणाला देत आहे. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपलं चॅनल Ratnakar Ausekar YouTube channel कोणत्या जातीचं नाही, कोणत्या पक्षाचं नाही, कोणत्या धर्माचं नाही, कोणत्या नेत्याचं नाही, कुणाबद्दल मनामध्ये आकस नाही ना कुणाबद्दल ममत्व नाही. सर्व धर्मनिरपेक्ष, सर्वांना सोबत घेऊन जाणार, अन्यायाच्या विरोधात, भ्रष्टाचाराच्या विरोधात, गुंडगिरीच्या विरोधात, दहशतीच्या विरोधात आंदोलन उभं करणारं आणि गोरगरीब, दीन दलित, उपेक्षित 18 पगड जातीपर्यंत पोहोचणारं माझं चॅनल, त्याचं नाव आहे Ratnakar Ausekar YouTube channel. मित्रांनो, एका लाईन मध्ये मी आपल्या चॅनलचं महत्व आपल्याला सांगितलेलं आहे. आणि जो भरभरून आशीर्वाद, लाईक रूपी आशीर्वाद, सबस्क्राईब रूपी आशीर्वाद, व्ह्यूज रूपी आशीर्वाद आपण लोक देत आहात त्याबद्दल. आणि एक वर्षाचं आपलं बाळ आहे, एक वर्षात तुम्ही मला 41,000 सबस्क्रायबर पर्यंत नेऊन पोहोचवले. तुमचे ऋण कसे फेडू? पण मित्रांनो, आपल्याला जे वाटतं की सकाळच्या भोंग्यामध्ये जे काही बोलणार ते सत्य बोलणार, हे आपलं सकाळचा भोंग्याचं ब्रीदवाक्य आहे. आणि मित्रांनो, आता कालचा दिवस एवढा गमतीदार होता.
की आमदार रोहित पवार, आमदार रोहित पवारांच्या पाठीशी शक्ती कुणाची आहे? तर नक्कीच ते शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पार्टीचे आहेत, त्यांच्या गटाचे आहेत. नक्कीच आदर्श त्यांना त्यांचा आहेच. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे रोहित पवार ज्या पद्धतीनं धाडस करतायत सत्ताधारी पक्षाच्या विरोधात बोलण्याचं, सत्ताधारी मंत्र्यांच्या विरोधात बोलण्याचं. काल तर त्यांनी सांगितले की मी गाडीभर काही नाही, ट्रकभर काही नाही, पण काल रोहित पवारांनी एक सुटकेसभर 8,000 का 10,000 पानं पुराव्यानिशी जो 5,000 कोटीचा MIDC सिडकोच्या मार्फत काय भूखंडाचा जो भ्रष्टाचार मंत्री शिरसाटांनी केलेला आहे असं रोहित पवारांचं मत आहे. आणि त्यांनी सांगितलेले की आता हे सुटकेसभर पुरावे आहेत. गणपतीपर्यंत त्यांनी वेळ दिलेला सरकारला की गणपतीपर्यंत तुम्ही याच्यावर काहीतरी कारवाई करा, शिरसाटांचं, संजय शिरसाटांचं खातं तरी बदला किंवा संजय शिरसाटांना मंत्रिपदाहून बाजूला करा, असं त्यांनी साकडं देवेंद्र फडणवीसांना घातलेलं आहे मित्रांनो. आणि आज शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पार्टीचे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे एक धडाडीचे, लोकप्रिय आणि त्याचबरोबर एक बिनधास्त व्यक्तिमत्व म्हणजे आमदार रोहित पवार आहेत मित्रांनो. तरुण आहेत, तडफदार आहेत, धमक आहे लढण्याची, पुढे त्यांचं भविष्य हे उज्ज्वल दिसत आहे. आणि बरोबर त्यांना शरद पवार साहेबांनी हेरलेलं आहे, घेरलेलं आहे, त्यांना अचूक त्यांचं निदान झालेलं आहे की उद्याच्या एक त्यांना मोठी मोठी पदं मिळू शकतात मित्रांनो. कारण जेवढे मोठे आरोप, जेवढं तुटून पडताल तुम्ही त्या सत्ताधाऱ्यांवर, तेवढी नोंद आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या डायरीत रोहित पवारांची घेतली जाणार आहे. आता अजितदादांनी किती जरी बेट्या तू काय काय कुठं पडतो मी तुला बघून घेतो जरी म्हणले तरीही रोहित पवार शांत बसायला तयार नाहीत. रोहित पवारांनी आवाज उचललेला आहे संजय शिरसाटांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात. आणि मित्रांनो, काय त्यांनी सांगितलं माहितीये? 30 तासात, 30 तासात 32 टेबलहून फाईल फिरली. 30 तासात 32 टेबलहून ती जमीन हस्तांतरांची फाईल फिरली आणि 5,000 कोटीचा भूखंड कुणाच्या तरी फायद्यासाठी कोणाला देण्यात आला. आणि यामध्ये संजय शिरसाटांनी कमीत कमी 1000 कोटीचा फ्रॉड केलाय, 1000 कोटीची माया जमवलेली, असं रोहित पवारांचं मत आहे. म्हणजे चॅनलचं मत नाहीये, पण रोहित पवार, आमदार रोहित पवारांचं मत आहे. ते फक्त आम्ही तुम्हाला बोलून दाखवतोय. आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट, आमचे संजय शिरसाट, आता संजय शिरसाटांना आम्ही केव्हापासून ओळखतो? 30 वर्षापासून ओळखतो मित्रांनो. संभाजीनगरला वारंवार आमचं निवडणुकीच्या निमित्तानं जाणं येणं असायचं आणि ते चांगले मित्र आहेत आपले. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे एक दिलखुलास माणूस आहे, बेधडक. आणि याच शिदोरीवर संजय शिरसाट पुढे पडलेले आहेत, लक्षात ठेवा मित्रांनो. त्यांचा प्रवास खडतर आहे. अगदी गरिबीतून, शून्यातून त्यांनी आता हे स्वतःचं अस्तित्व, साम्राज्य निर्माण केलंय. पण जरा कधी कधी बोलताना जिभेवरचा ताबा सुटून जातो त्यांचा. कित्येक वेळा त्यांनी बोलून दाखवलेले. आता काल सुद्धा त्यांनी सांगितलेले की कोणी तुम्हाला वर्गणी नाही दिली हरकत नाही, आपली बॅग उघडी आहे. याच्यावर सुद्धा आक्षेप घेतलाय रोहित पवारांनी. आणि ही बॅग उघडी कोणती आहे की हेच संजय शिरसाट काही दिवसापूर्वी बेडरूम मधल्या क्वार्टर बसून चड्डी बनेनवर सिगारेट ओढत ओढत, सोबत साक्षीला त्यांचा एक कुत्रा आहे, कुत्रा म्हणजे खराखुरा कुत्रा असा बाजूला फिरतोय, एक उघडी बॅग आहे, त्या बॅगेमध्ये नोटांची बंडल आहेत आणि हा व्हिडिओ जारी केला संजय राऊतांनी मित्रांनो. आणि आता तर त्याला पुष्टी देत आहेत कोण? स्वतः संजय शिरसाट. स्वतः संजय शिरसाट पुष्टी देत आहेत की बॅग उघडी आहे. याच्या पूर्वीच्या कार्यक्रमात त्यांनी सांगितले, काळजी करू नका, आपल्याजवळ भरपूर बॅग आहेत. स्वतःहून ते हे संभ्रम निर्माण करतायत की आता लोकांनाही वाटतं की खरंच संजय शिरसाट भ्रष्टाचारी आहे, खरंच संजय शिरसाट यांनी हजारो कोटीची माया जमवलेली आहे, खरंच संजय शिरसाट आज अनेक प्रकरणात वादात आलेले आहेत. मग ते विट्स हॉटेल खरेदी प्रकरण असेल, MIDCतलं दारूच्या कारखान्यासाठी घेण्यात आलेली MIDCच्या जमीन असेल, अनेक प्रकरणात संजय शिरसाट वादात पडत आहे, सापडतायत. त्यांचं वैयक्तिक ते घरगुती त्याच्यात आम्हाला जायचं नाहीये, पण जे काही सार्वजनिक त्यांचे उपक्रम आहेत त्याच्यातून जे काही झालेलं आहे यात शिंदे सेनेची बदनामी होती मित्रांनो. आणि कुठंतरी काल सुद्धा ही बातमी फ्लॅश झालेली की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस शिंदे सेनेच्या मंत्र्यांच्या विरोधात नाराज आहेत.
आणि काल अजितदादांनी सुद्धा एक मुद्दा खोडून काढलेला आहे की ही बातमी साफ चुकीची आहे. पण मित्रांनो, आमच्या मित्रांनी आम्हाला मुंबईहून सांगण्यात आलेलं आहे, आमचे जे काही मित्र मंत्रिमंडळात सोर्सेसमध्ये आहेत त्यांनी सांगितलं की ही गोष्ट खरी आहे की संजय शिरसाटांच्या काही कामामुळं किंवा एकनाथ शिंदे साहेबांचे काही मंत्री यांच्या कारभारावर, अजितदादांचे सुद्धा काही मंत्री आहेत त्यांच्या सुद्धा कारभारावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस हे नाराज आहेत. की त्यांनी सांगितले की याच्यामधून सरकारची प्रतिमा मलिन व्हायला लागलेली आहे. त्यातल्या त्यात पुन्हा अजून नवीन कृषी मंत्री झालेले दत्ता भरणे, त्यांनी सांगितले की अरे बाबा ते क्रीडा खातच बरं होतं, उगोच्या उगो मी कृषी खातं घेतलं. मग याच्यात सुद्धा पुन्हा बोलण्यात विपर्यास झाला की पुन्हा त्यांना त्यांचे शब्द मागे घ्यावे लागले, की पुन्हा सांगावं लागलं नाही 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 नाही, कृषी खाते चांगले आहे. हे असे काही बरेच प्रकार व्हायला लागले आहेत मित्रांनो. याच्यातून होतंय काय तर महायुती सरकारमधल्या मंत्र्यांच्या बाबतीत शंका निर्माण यायला लागली. माणिकराव कोकाटेंना विचारलं तर त्यांनी सांगितलं की जे झालं गेलं, चल आता नवीन, आता इथून पुन्हा इनिंग आपल्याला सुरू करायची, नवीन बॅटिंग चालू करायची, म्हणजे पुन्हा नवीन काही वाद करू नये, त्यांनी काही नवीन बोलू नये एवढीच आमची इच्छा आहे मित्रांनो. पण काल जी बॅग उघडी प्रकरण आहे, वारंवार संजय शिरसाट सांगतात, एका तर कार्यक्रमात संजय शिरसाट यांनी सांगितले की ज्ञान वसतिगृह बांधायचे, काय काय लागेल, 5 कोटी, 10 कोटी, 15 कोटी, 25 कोटी, मी बसलोय ना, तुम्हाला घेऊन टाका, आपल्या काय बापात चाललंय. बघा संजय शिरसाट काय म्हणाले, आपल्या काय बापात चाललंय. बरोबर आहे संजय शिरसाट, तुमच्या बापाचं काहीच जात नाही. इथं जाणारे सर्वसामान्य गोर गरीब दीन दलित उपेक्षित 18 पगड जातीमधल्या 12 बलुतेदार व्यापारी इंजिनियर इंडस्ट्रियल उद्योग सर्व कर्मचारी या सगळ्यांच्या घामाचा एक एक रुपया हा जो जीएसटीच्या रूपानं, टॅक्सच्या रूपानं, कराच्या रूपानं या सरकारकडे जमा होतो, त्याच्या बापाच्या घरावर डल्ला पडतोय, त्याच्या तिजोरीवर डल्ला पडतोय आणि तो डल्ला हे मंत्री लोक मारतात. कोणाच्या बापाचं काय जाणार आहे तर ह्याच्यात जाणार आहे सर्वसामान्य मतदारांच्या बापाचं. हे मी स्पष्ट बोलतो मित्रांनो, कारण आपली लढाईच भ्रष्टाचाराच्या विरोधात. कारण आज ज्या पद्धतीनं बातम्या समोर येत आहेत, आज ज्या पद्धतीनं हे काही काही मंत्र्यांचे घोटाळे समोर यायला लागलेले आहेत, अनेक ठिकाणी काय पद्धतीनं फ्रॉड चालू आहे, कशा पद्धतीनं अधिकारी वेठीस धरले जातात, कशा पद्धतीनं अधिकाऱ्यावर सुद्धा प्रेशर दबाव आणलेलं जात आहे. परवा बोलताना मीरा बोरवणकरांनी सुद्धा एका व्याख्यानामध्ये पुण्यात सांगितलं की कशा पद्धतीनं मालेगावच्या बॉम्बस्फोटामध्ये दबाव होता. मला सांगा, लक्षात ठेवा मित्रांनो, की राजकारणामध्ये हा प्रशासकीय दबाव ज्या पद्धतीनं का रोहित पवारांनी सांगितले की 30 तासात 32 टेबल रूम, का 32 तासात 30 टेबल रूम फाईल एका दिवसात 24 तासात लगेच हस्तांतरण, 5,000 कोटीची मालमत्ता घेऊन टाक, चलो जाओ आगे जाओ. आपल्या काय बापात चाललंय? बापाच्या कोणाचंच चालले नाही, बापाचं चाललंय सर्वसामान्य जनतेच्या बापाचं चाललेलं आहे. आज शेतकऱ्यांची दयनीय अवस्था आहे मित्रांनो. पीक विमा कंपनी सर्वे करायला तयार नाही आहे. का तर त्यांनी सांगितलं की सरकारचं धोरण बदललेलं आहे. का? का तर आता पीक विमा कंपन्यांना माहीत झालेलं आहे, आता पैसा इतक्या दिवस घ्यायची सवय होती, आता वाटायची वेळ आलेली आहे. ज्या पद्धतीने तुम्ही सरकारी योजना घोषणा करता त्या पद्धतीनं त्याची अंमलबजावणी करायला आता ह्या विमा कंपन्या का तयार नाही आहेत? सर्वे करायला तयार नाही आहेत मित्रांनो. कुठेतरी कृषी मंत्र्यांनी याच्यात जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. कितीतरी योजना आज फक्त कागदावर आहेत. याचं सुद्धा मंत्र्यांनी गांभीर्याने लक्ष घेतलं पाहिजे, त्यातल्या त्यात कृषी मंत्र्यांनी. आज शेतकऱ्यांच्या नजरा सगळ्या सरकारच्या मदतीकडे लागलेल्या आहेत मित्रांनो. आज जवळपास 10-12 लाख एकरवरचं पीक नाश संपून गेलेलं आहे. आज सर्वसामान्य शेतकरी परेशान आहे. जरी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटलेला असला तरीही आज शेतकऱ्यांसमोर फार मोठे आर्थिक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. याच्यासाठी सुद्धा सरकारनं वेळीच त्या विमा कंपन्यांचे कान पिळले पाहिजेत आणि जावा बेट्यानो, पैसा गोळा केलाय, आता सर्वे करा आणि ह्या गोरगरीब शेतकऱ्यांना पैसा द्या, असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले पाहिजेत. आणि मित्रांनो, आपण बघत आहात की या महाराष्ट्राचं राजकारण ऐन गणपतीमध्येच कसं वेठीस धरत, माग माग ST कर्मचारी वेठीस धरत होते, आता हे अनेक संघटना वेठीस धरायला लागलेल्या आहेत. मुंबईवर धडक मोर्चा, बच्चू कडूंचा वेगळाच आंदोलन, इकडं सदाभाऊ खोतांचं वेगळंच आंदोलन, इकडं मनोजदादा जरांगेंचं वेगळंच आंदोलन. या सगळ्या सगळ्या आंदोलनांचं एकच केंद्रस्थान आहे मुंबई. आता मुंबई पाण्यानं तुंबली, आता मुंबई माणसानं तुंबणार का? कारण सरकारसमोर तोही एक प्रश्न आहे, कायदा सुरक्षेचा प्रश्न आहे. यामध्ये ज्यावेळेस एवढी लोक मुंबईमध्ये येतील त्यावेळेस परिस्थिती किती भयानक होईल याचा विचार सरकार गांभीर्यानं करताय. सर्व प्रकारची तयारी झाली अशी मनोजदादा जरांगे सांगतायत आणि आता कोणत्याही परिस्थितीत आरक्षण घेऊनच येणार हा ठाम निर्णय मनोजदादा जरांगेंनी घेतलेला आहे. आणि त्यामुळं आता याच्यात सरकार काय भूमिका घेत आहे? मनोजदादा जरांगेंना मुंबईच्या बाहेरच थांबवण्यात यशस्वी होतं का मनोजदादा जरांगे मुंबईत धडकतात आणि पुढे काय परिस्थिती निर्माण होते याकडे बारकाईने लक्ष सर्व महाराष्ट्रातल्या मीडियाचं लागलेलं आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, आजचा हा सकाळचा भोंगा कसा वाटला जरूर कमेंट्स लिहा. आणि बघा, संजय शिरसाटांची बॅग उघडी. ज्या ज्या गणेश मंडळांना काही निधी पाहिजे तुम्ही संजय शिरसाटांना मागू शकता, कारण त्यांनी सांगितले की आपली बॅग उघडी, लेके जाओ, आपल्या काय बापाचं चाललेलं आहे. तर मित्रांनो, आता कुणाच्या बापाचं चाललंय जरूर कमेंट्समध्ये लिहा. आपल्या कमेंट्सची मी वाट पाहतोय. असाच आशीर्वाद द्या. झालं, एक 30 सेकंदात मी सांगतो की माझा Ratnakar Ausekar YouTube चॅनलचा उपक्रम भाषण कला क्लास, हा भाषण कला क्लास लातूर येथे गांधी मार्केटला दररोज संध्याकाळी 6 ते 7 ऑफलाईन बॅच आहे. यामध्ये 10वी पासून 80 वर्षांच्या वृद्धापर्यंत कोणीही प्रवेश घेऊ शकतो. माझ्या भाषण क्लासला कोणती शिक्षणाची अट नाही ना कोणती वयाची अट नाही. फक्त माझ्या भाषण क्लासला एकच अट आहे, तुमच्यामध्ये काहीतरी करण्याची जिद्द पाहिजे, तुमच्यामध्ये काहीतरी करण्याची एक हिंमत पाहिजे. आणि जर भाषण करेल त्यालाच राशन मिळेल. आपल्या समोर अनेक उदाहरणे आहेत. आपल्या समोर सिंधुताई सपकाळांचं काल उदाहरण आहे मित्रांनो, की भाषणातून पदर पसरून राशन गोळा केलं आणि त्यानं आज 1000 मुलांचं जीवन घडवलं. 1000 जावयांची ती सासूबाई, 1000 लेकींची ती आई कोण घडली तर फक्त भाषणानं घडली. त्यांचंच नाव आहे सिंधुताई सपकाळ. तर मित्रांनो, तर चला तुम्ही सुद्धा भाषण शिका. भाषण कधी कधी रॅशन द्यायला सुद्धा कामाला येतं, याचा प्रत्यय तुम्हाला नक्कीच येईल. 30 दिवसाचा कोर्स आहे आणि मी जाहीरपणे सांगतो की याची ऑनलाईन ऑफलाईन दोन्हीची फीस आहे फक्त 6000 रुपये 30 दिवसाचे. ऑनलाईनला आलात तरी तेवढीच फीस आहे. आणि जर कोणी बाहेर गावी, बाहेर शहरात असेल, ग्रामीण भागात असेल, दूरवर असेल, 500 किलोमीटर असेल, कोण 300 किलोमीटरवर असेल, ते ऑनलाईन प्रवेश घेऊ शकतात. ज्यांना ऑफलाईन शक्य आहे लातूरमध्ये क्लासला उपस्थित राहण्याचं, ते ऑफलाईन येऊ शकतात. तर चला प्रवेश घ्या Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासला आणि तुमचं जीवन जरूर जरूर घडवा. आणि मित्रांनो, मला तुम्हाला जाता जाता अजून एक निवेदन करायचं आहे की आपण Ratnakar Ausekar कथाकथन कार्यक्रम खास गणेशोत्सव आणि नवरात्रासाठी आपण ठेवलेला आहे, ज्यामध्ये इयत्ता 7वी ते 12वी या इयत्तेमधील विद्यार्थ्यांना हायस्कूलमध्ये हा मी कार्यक्रम देणार आहे. याच्यासाठी स्वच्छ तुम्ही संपर्क करा. हा कार्यक्रमचं स्वरूप काय आहे, एकंदर कार्यक्रम काय आहे, तर हा Ratnakar Ausekar यांच्या कथाकथन कार्यक्रमालाही तेवढाच प्रतिसाद द्या. आपल्या फोनची मी वाट पाहतोय. माझा मोबाईल नंबर आहे 9890398788. तर चला मित्रांनो, भेटूया उद्या पुन्हा एका नवीन विषयासह. पाहत रहा Ratnakar Ausekar YouTube चॅनलचा उपक्रम सकाळचा भोंगा. धन्यवाद.
आवाजाचा बादशहा
Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.